बांधवांनो, दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी PDN 15012 फुले ऊस 15012ची जी आहे ते सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून इथं लागवड केलेली आहे शेतकरी महोदयांनी, इंगळे साहेबांनी. आज आहे 1 तारीख, तर कंप्लीट आता जवळपास 16 दिवसाचं हे रोप आहे. इंगळे साहेब, जरा हे लावून दाखवा, किती फूट झालंय उंच किंवा किती उंची आहे रोपाची?
एक सव्वा फूट आहे साहेब, सव्वा फूट.
सध्या जी आहे ती उंची रोपाची 1 फुटापेक्षा उंच असं रोप गेलेलं आहे.
सव्वा फूट आहे.
मातीमध्ये असल्यामुळं बऱ्यापैकी ग्रीनरी चांगली आहे. आता ह्याच्यात फक्त काही ठिकाणी जे आहे ते हा पिवळसरपणा थोडंसं अलीकडे या आणि हे दाखवा. हे जे पिवळसरपणा आपल्याला दिसतोय हा जो आहे हा सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनो आपल्याला काय करायचं आहे की मायक्रोन्युट्रिएंट इथं देणं गरजेचं आहे. मायक्रोन्युट्रिएंट त्याच्यामध्ये जे आहे ते लोह आणि जस्त ह्या दोन गोष्टी जर आपण दिल्या तर हा पिवळसरपणा कमी करण्यासाठी जे आहे ते इथं आपल्याला मदत होणार आहे. त्या अनुषंगानं आपण आता फवारणी कुठली करायची आहे, तर आज जवळपास 16 दिवसापेक्षा पुढं जात आहे हे रोप. तर त्या अनुषंगानं आपल्याला एकात्मिक कीड रोग अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं आपल्याला दोन फवारण्या इथं करायच्यात. त्यात पहिली फवारणी जी आहे ते एक तर 1261 हे खत किंवा 19-19-19 खत हे 5 ग्राम आपल्याला 1 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. पुन्हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं मायक्रोन्युट्रिएंट, मल्टी मायक्रोन्युट्रिएंट जे आहे ते 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे घ्यायचं आहे. आता बुरशीजन्य टिपके किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये त्या अनुषंगानं आपल्याला साफ नावाचं जे काही बुरशीनाशक भेटतं ते आपल्याला घ्यायचं आहे 2 ग्राम. आणि कीटकनाशक, आता इथं जे काही खरपडे वगैरे येण्याची शक्यता आहे किंवा त्यांच्या माध्यमातून इथं पिकाचं जे आहे ते नुकसान होण्याची शक्यता असते किंवा कातरण्याची शक्यता असते, तर एखादं गॅस पॉयझन आपण क्विनॉलफॉस, क्लोरोपायरिफॉस सारखं जे आहे ते आपण घेऊ शकतो आणि ते जे आहे ते 1 ते 2 मिली या प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर हे फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं हरितके जे नत्र स्थिरीकरण करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे आणि जो काही जैविक अजैविक ताण पडतोय तर तो घालवण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपल्याला वसंत ऊर्जा आपल्याला घ्यायचं आहे. हे दोन्हीचं प्रमाण हरितकेचं 5 मिली आणि वसंत ऊर्जाचं 5 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर निश्चित आणखीन उत्कृष्ट अशी जे आहे ते हे नर्सरीतलं आपलं रोप जे आहे ते चांगलं बनणार आहे आणि त्या माध्यमातून मग पुढं आपण शिफ्टिंगसुद्धा करताना जे आहे ते कुठल्याही प्रकारचं अडचण इथं जे आहे ते आपल्याला येणार नाही आहे. तर शेतकरी बांधवांनो, हां, ओके, आता हां पाण्यासाठी तुम्ही कसं केलंय सांगा पाण्याचं नियोजन.
पाणी फक्त म्हणजे असं रेन पाईपाचा विषय करा की पाण्याचा बी. खाली पाण्याचं नियोजन साहेब, आम्ही रेन पाईप हातरलेले आहेत.
बर, दोन.
आणि गरजेनुसार रोपाच्या पाणी 2 दिवसाला, 3 दिवसाला उगं 15 ते 20 मिनिट.
बरं, आता ह्या 16 दिवसामध्ये तुम्ही कितीदा रेन पाईप चालवला आहे?
पहिल्या वेळेस ज्या वेळेस लावून केली आपण, त्यावेळेस एक 15 ते 20 मिनिटं. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांना 15 ते 20 मिनिटं. आणि पाऊस पडल्यानंतर अधून मधून, त्याच्यामुळे काही पाणी हो.
2-4 दिवस तर गरजच पडली नाही. पण 2 दिवस पाऊस द्यायची पाणी द्यायची गरज नाही.
गरजेनुसार पाणी.
बरं, हे रेन पाईपाचं कसं जुगाड केलंय अखंड, हे सांगा बरं. हे रेन पाईप टाकलेलं हेच आहे ना?
हे रेन पाईप.
असा कडेलाच टाकलाय का?
हो.
आणि ती कसा म्हणजे हे केलाय?
हे म्हणजे बोरवर चालवला साहेब आम्ही.
बोरवर चालवत आहे का?
ती मोटर उलटी केली.
उलटी केली मोटर, म्हणजे प्रेशर कमी येण्यासाठी का?
कमी येण्यासाठी.
बर, हां, बोरची मोटर उलटी केली आणि अशा पद्धतीनं त्या पाईपाला जे आहे ते जुगाड ह्यांनी केलेलं आहे. इथं कॉक लावलेलं आहे इथं. हे जे आपल्याला दिसतंय हे कॉक आणि त्याला जे आहे, किती इंची आहे ही रेन पाईप हा दिसतोय तो?
पाईप हे 1.25 इंच आहे, 1.25 इंच.
हं? 1.25 इंच आहे, ओके. हा जो आहे तो रेन पाईप 1.25 इंच. हा डायरेक्ट रोपात नाही ना टाकला तुम्ही?
नाही नाही साईडला, साईडला, साईडला.
बर, साईडला टाकलाय. आणि पाणी जातंय का मग इकडं?
जाते ना, जाते ना.
त्याला काय झुकतं टाकलंय का, कसं केलं इकडं?
त्यावर सारखं पाणी येतं वर तिथं.
पडतंय का पण ह्याच्यावर?
हो, दोन्हीकडे 10 फूट मारते एक लाईन.
10 फूट, बर.
कव्हर करते एक लाईन.
ओके, तर अशा पद्धतीनं आपण रेन पाईपाचा वापर करून सुद्धा जे आहे ते ह्या रोपांना जे आहे ते आपण पाणी देऊ शकतो. एकदम लुसलुशीत असे रोपं जे आहे ते हे तयार झाले आहेत आणि इवन वाढ, म्हणजे कुठं खालीवरी असं नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीनं जे आहे ते ह्याची वाढ झालेली आहे. ओके.